लाडकी बहिणीबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण एकच नंबर आहे ना. गरीबाला त्याच्या आला यंदा इतकं दिवाळ्या खाल्ल्यात लोकांनी, आजूकही खातीत.
शेतकऱ्यासाठी डिप्पे दिल्या, रस्ते दिले, पाण्यात रस्ते तयार झाले. बाकीचा उमेदवार आम्हाला माहितच नाही कोण आहे काय.
जे इथून मागं पण आमदार झाले ना. हा.
आणि लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण तर आहेच, महिला तर उड्याच मारतात.
हे एकदा चालू झाली म्हणजे झालीच. हे बीजेपी सरकार आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेस थोडे.
अहो, लय काम केले आमचे सारे रोड नसते बाहेर रोड पाईपलाईनिंग म्हणजे काय ते पोरग तर लय इतकं अट्टल आहे कामाचंच आहे पोरग बी.
तर आता हवा कोणाची जास्त?
बबनराव पाचपुते.
त्याच्यात काय उपयोग नाही होते. आपण म्हणू शकत नाही बीजेपी आलंय, काँग्रेस आले, आज काँग्रेस आलं तर उद्या सकाळी वेगळंच येत आहे, दोन्ही एकत्र येते.
ते ना दिले ते भरपूर झाले, तरी त्यांनाच बाया मतदान करणार.
तुम्हाला काय वाटतं कोणाच सरकार येईल म्हणून?
सरकार आहे ना बीजेपी.
का बरं?
बीजेपीचे काम चांगले आहेत ना. लाडकी बहीण,
आणि आमदार पदासाठी कोण योग्य वाटतं?
अं, आपले बबन दादा काम चांगले आहेत त्यांचे, आमच्या भागात सगळे त्यांचेच काम आहेत.
का? आता पण बबन दादा उमेदवार नाहीत ना, पण ते काम करते ना असं वाटतं का तुम्हाला?
त्यांचा मुलगा आहे ना घरातच आहे पण त्यांच्या शंभर टक्के करणार.
आणि बबन दादाने आतापर्यंत काय काय काम केले
सगळे काम त्यांचेच आहेत आमच्याकडे.
आणि शेतकऱ्यांसाठी काय काय केलं?
शेतकऱ्यासाठी डिप्पे दिल्या, रस्ते दिले, पाण्यात रस्ते तयार झाले आमच्याकडे सगळे झाले.
तुम्ही म्हंटले सगळे काम केलेत, पण सगळ्यामध्ये काहीतरी सांगण्यासारखे असतील ते तर सांगा.
रस्त्याचे काम जास्त आहेत आणि वरून डिप्पी डिप्पीचे गेली तरी पण एका फोनवर डिप्पी बिप्पी सगळं येतं, आम्हाला पोहोच होतं.
रस्त्याचे काम जास्त आहेत ना आमच्या इथं.
आणि बंधाऱ्याचे कामं केलेले आहेत, बंधारे पाणी आडा पाणी विजरवाचे कामं केलेले आहेत.
आणि बाकीच्या उमेदवारांबद्दल काय वाटतं?
बाकीच्या उमेदवाराचं कोणतं कामच नाही आमच्या गावात. जे इथून मागं पण आमदार आले ना.
बाकीचा उमेदवारच आम्हाला माहितच नाही कोण आहे काय,
हा. आणि आता पण बबन
फक्त तुम्हाला
ओळखच नाही उमेदवार.
दादाच आजारी होते तर विकी दादाच बघत होते सगळं.
हा,
तर त्यांच्या काय काय आम्हाला असं काय नाही फरक की विकी दादा आहे का आमदार बबनराव पाचपुते, दोघं सारखेच.
तुम्हाला कोणाच सरकार यावं वाटतं?
बीजेपीच काय म्हणजे त्यांचे कामच जास्त आहे ना, इथून मागं दुसरे कामच नव्हते आमच्या इकडे.
का? आणि लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण तर आहेच, महिला तर उड्याच मारतात.
तुम्हाला वाटतं का सरकार आल्यानंतर ही योजना बंद पडेल?
असं तर नाही वाटत, पण आता हे बोलतात आधी विरोध पक्षिक म्हणतात अं, बंद होईल बंद होईल, पण आता त्यांनी परवा काय घोषणा केली, आणखी पाचशे रुपये वाढून देऊ. इथून माझं बंदच होते बंद होईल, पण आता डायरेक्ट म्हणले पाचशे वाढून देऊ, कशामुळं?
तुम्हाला काय वाटतं?
नाही, बंद नाही होणार ही योजना आता. हे एकदा चालू झाली म्हणजे झालीच. हे बीजेपी सरकार आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेस थोडे.
तुम्हाला काय वाटतं कोणाच सरकार येईल म्हणून?
नाही, बीजेपी आहे ना. तरुणाला चांगलं आहे, चांगले काम बिम केलेले आहेत त्यांनी.
तुम्ही त्यांची कामं सांगू शकता?
नाही, ते नाही साहेब, तेवढे काम म्हणजे चांगले आहेत. आम्ही जातो येतो काष्टीला, तिकडं सगळ्याला सहकार्य करतात सगळं तरुण मित्र मंडळाला.
तरुणांसाठी काय काय काम केलं दादा?
त्यांनी काही भरतीला पोरं गेले होते ते तिकडं जरा राहायची सोय म्हणजे त्यांनी फोनवर करते, तसं काय अडचण येत नाही बाहेर गेलं.
बर.
हा.
हा,
आमदार निवासवर पोरांना राहण्या बिण्याची सोय सगळी करून देतात, जेवण बिवण इकडून गरिबाचे मुलं बिलं गेले भरतीला तर तिथे सोय करून देतात ते.
बर. तुम्हाला काय वाटतं कोण उमेदवार निवडून येईल?
हे हे बबन पाचपुते येणार इथे.
का बरं?
अहो, लय काम केले आमचे सारे रोड नसते बाहेर रोड पाईपलाईनिंग काही बी सगळे काम आणि युती सरकार कामाचंच आहे एकच नंबर.
पण आता बबन दादा उभे नाही, त्यांचे चिरंजीव उभे आहेत, तर ते काम करतील का?
आणि मग आता म्हणजे काय, ते पोरग तर लय इतकं अट्टल आहे, कामाचंच आहे पोरग बी.
हम्म.
हा.
तुम्हाला वाटतं त्यांनी निवडून यावं?
हो, येणार निवडून.
आणि बाकीच्या उमेदवारांबद्दल काय वाटतं?
बाकीचे काही कामच नाही तिकडं तर काय. आता इकडे बघा ना, त्यांची लाडकी बहीण विमे भरपूर.
माजी आमदाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा?
माजी आमदार जगतापांबद्दल काय वाटतं?
नाही, त्या बबन पाचपुतेची सर कोणीच करू शकत नाही.
तुम्हाला वाटतं त्यांनी निवडून यावं?
हा, नाही नाही, तेच येणार निवडून, काम आहे त्याचे, त्याच्यामुळे मग बबन पाचपुते तेच निवडून येणार इकडं.
तुम्हाला काय वाटतं, कशी टक्कर असेल?
हा?
टक्कर असेल का एकमेकामध्ये?
नाही, हे ते प- हे पार राहणार एक तळाला, हे प- एक नंबर येणार पाचपुते.
अ, तुम्हाला किती मताने ते आघाडीवर वाटतंय?
हा, जवळजवळ ते लय लाखाच्या भरात ज्या आघाडी राहील त्यांची.
आघाडीवर किती मत? बरं, कोणतं सरकार येईल तुम्हाला वाटतं राज्यात?
हा, राज्यात युतीच सरकार येणार आणि वर मोदी आणि खाली विधी आणि ते केंद्रात मोदी शिवाय पर्यायच नाही.
असं तुम्हाला?
हो, तेच पाहिजे, मोदीच पाहिजे वर केंद्रात.
बर.
मोदीचे हात बळकट व्हायला पाहिजे.
बरं
मोदी अहो ते ब्रह्मचारी माणूस आहे राव, त्याला काय नाही, फकीर माणूस आहे तो, त्याला काय घेणं ते नाही राव. मोदी
बरं, लाडक्या बहिणीबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण एकच नंबर आहे ना, गरीबाला त्याच्या आयला यंदा इतकं दिवाळ्या खाल्ल्यात लोकांनी, आजूकही खातील.
बरं, शेतकऱ्यांसाठी काय काय केलंय सरकार?
शेतकऱ्याकरता काम आता हे आमचे तर शेततळे झालेत भरपूर, बांधारे झाले नदीला आमच्या बांधारे झाले, तिथे फुल चालले भरले टाच भरलेले.
बर, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार म्हणून निवडून?
बबनराव पाचपुते त्यांचा मुलगा.
का?
त्यांचे कामं आहेत आमच्या गावाकडे,
बरं, काय काय काम केले त्यांनी?
लय कामं केले आमच्या गावात.
बाकीच्या उमेदवारांबद्दल काय वाटतं?
बाकीचे उमेदवार येतच नाही तिकडे.
का?
नाही, आता तेच आमच्याकडे आमदार आहेत ना काय,
तुम्हाला एवढी गॅरंटी का तेच निवडून येतील म्हणून?
तेच निवडून येणार.
बरं, आता हवा कोणाची जास्त?
बबनराव पाचपुते त्यांचा मुलगा.
तर त्यांनी शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी काय काय काम केले?
ते शेतकऱ्यासाठी पण आमचे विकास कामं भरपूर करतात ना ते.
बरं, काय केले सांगा.
रोडचे कामं आहेत, सभा मंडपचे कामं आहेत, स्थानिक कामं काही असले तरी त्यांच्याकडे येतात.
राज्यात कोणाच सरकार येईल असं वाटतं?
राज्य सरकारने नाही सांगता यायचं, पण इकडे येणार बबनराव पाचपुते मुलगा.
बरं, लाडकी बहिणीबद्दल काय
लाडक्या बहिणीचं आमच्याकडे काही नाही.
वाटतं? बरं ताई, तुम्हाला काय वाटतं आता आमदार म्हणून कोण निवडून येईल?
आता काय सांगता येणार आहे, जसं मत पडेल तसं.
कोणतं सरकार तुम्हाला यो- योग्य वाटतं?
आता तसं सांगताच येणार नाही, कारण आमच्या शेतीला भाव वगैरे भेटला तर आम्ही त्या सरकारला चांगलं मानणार.
तुम्ही योजना नका आणू, काही नका आणू, पण जे शेतकऱ्याचा माल आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, त्याला बाजारभाव द्या, ते महत्वाचं आहे. योजना नको आम्हाला, कर्जमाफी सुद्धा नको आहे तुमची, फक्त योग्य जर बाजारभाव दिला ना शेतकऱ्याला कोणत्याही योजनेची गरज नाहीये आणि लेडीजला पण नाहीये. तुम्ही फक्त कोणतंही सरकार येऊ, फक्त आमचा मा जो शेतकऱ्याचा भाव आहे प्रत्येक गोष्टीचा त्याला भाव भेटायला पाहिजे व्यवस्थित, ती आमची मागणी आहे.
बरं, राज्यात कोणाच सरकार यावं तुम्हाला वाटतं?
मी तेच सांगतोय, सरकार आज का नाही कोणाचं येऊ शकतं. हे काय आज जर आपण बीजेपी आला तर उद्या एकत्र होता येते, त्याच्यात काय उपयोग नाही होते. आपण म्हणू शकत नाही बीजेपी आलंय, काँग्रेस आले, आज काँग्रेस आलं तर उद्या सकाळी वेगळंच येत आहे, दोन्ही एकत्र येतात. त्याच्यामुळे त्याचं काही विशेष काही नाहीये. कोणाचंही सरकार येऊ, फक्त शेतकऱ्याचा जो कोणता माल आहे त्याला भाव भेटला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
बरं, शेतकऱ्यांसाठी हे जर सरकार निवडून आलं तर काय काय कामं केले पाहिजे त्यांनी?
शेतकऱ्यांसाठी कामं मी तेच सांगतोय ना, तुमचा जो आमचा माल आहे, सोयाबीन आहे, कांदे आहेत, बाकी कोणती गोष्ट असू द्या, त्याला फक्त भाव भेटला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. तुम्ही कोणत्याही सरकार आणू द्या.
तुम्हाला काय वाटतं बरं?
मतदानाचं आहे.
हम्म.
काय मतदान केलं तर कोणाला काय काय- काहीच फरक पडत नाही. सगळे एकत्र होते नंतर. शेतकऱ्याच्या नाही मालाला भाव नाही, कशाला दुधाला भाव. हा.
तुम्हाला काय वाटतं कोणतं सरकार यावं?
काय सगळे आले लगेच एकत्र होते. रात्री संध्याकाळची एक अन दिवसा एक, परत दोन, लगेच घडी सरकार बनत आहे लगेच. म्हणजे कोणाला मतदान केलं तरी फरक तरी काय पडतोय? हा.
आमदार कोण आहे तुम्हाला वाटतं तुमच्या मतदारसंघात?
होईन राहुल दादा, होईन नाही विक्रम दादा, दोन्ही पैकी एक.
कशाचं नातं नाही, ओळख नाही, फार.
ताई नमस्कार, तुम्हाला काय वाटतं कोणतं सरकार निवडून येईल म्हणून?
आता आम्हाला काय माहिती बाई आता.
बरं, लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
आता ते चांगलंच आहे ते केलेलं ते ना, मग त्यांनाच मतदान. हा, त्यांच्याबद्दलच आम्हाला आदर आहे सगळ्याला.
तुम्हाला वाटतं का हे जर निवडून आलं तर चालू ठेवतील किंवा बंद होईना? काय वाटतं तुम्हाला योजनेबद्दल?
ते नाही चालू ठेवलं तरी ते ना दिले ते भरपूर झाले, तरी त्यांनाच बाया मतदान करणार.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार पदासाठी नि- निवडून येईल? बबन दादा विक्रम दादा झाले, जगताप झाले, ताई झाल्या, कोण वाटतं तुम्हाला निवडून येईल म्हणून?
चौरंगी लढत आहे, आटीतटीची लढत आहे आणि त्या आटीतटीच्या लढाईमध्ये बबनराव पाचपुतेचा मुलगा विक्रमसिंह पाचपुते निघू शकतो.
हा, का बरं?
कारण मताची विभागणी झाल्यामुळं मत निघू शकतात.
तुम्हाला वाटतं का जसं बबन दादांनी काम केलं तसं विक्रम दादा काम करू शकता?
हा, करू शकतो.
माजी आमदार जगतापांबद्दल काय मत आहे तुमचं?
तो बी अनुभवी चांगला आहे आमदार, पण ह्या लढाईमध्ये vikram Pachpute निघू.
राज्यात कोणाच सरकार आहे असं वाटतं तुम्हाला?
राज्य युतीचे सरकार
आणि ते निवडून येतील तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के.
आणि लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता हा सरकारचा निर्णय लाडक्या बहीण योजनेचा हा आहे, पण सगळंच फुकट दिलं तर हे चालणार नाही. पण त्यातली त्यात त्यांनी ते नियोजन असेल त्यांचं काहीतरी.
तुम्हाला काय वाटतं दादा किती मतांनी लीड घेतील?
वीस हजारच्या आसपास.
तुम्हाला वाटतं? तर दादांची काय काय काम आहे तुमच्या ह्याच्यात सांगा बरं.
नाही, सध्या रस्त्याचे पा- काम चालू आहे सध्या आमच्याकडे.
आणि जगतापांनी काय काय काम केलं तुमच्या?
जगतापांनी या अगोदर रस्त्याचे काम केलेले दिलेले र- दा- जगतापचे काम चांगलेच आहेत.
बरं, बाकीच्या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही त्यांचा काही अनुभव नाही आम्हाला.
नागवडे तर झाले, पाचपुते ताई झाले, त्यांच्या शेलारांची पण.
हा अण्णा शेलार पण एक कर्तबगार माणूस आहे, तो तो बी चांगला आहे व्यक्ती. पण आता जनमताच्या लढाईमध्ये हे जातीवाद वाढलेला आहे, त्याच्यामुळं.
बरं, तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे?
शेतकऱ्यासाठी फडणवीसनी योग्य निर्णय घेतले, जलसंधारणाचे कामं केलेत. आणि दुसरी गोष्ट, जे सरकारला ट्रॅक्टर आहे, त्याचे अवजार आहे, त्याच्यावर अनुदान दिलं, अं, शेततळे, ठिबक, स्प्रिंकलर याच्यावर अनुदान दिलंय. त्याच्यामुळं ते सर आणि वरून बे माफ केलेलं आहे सर.
बरं, इथं सगळ्यात जास्त हवा कोणाची?
आता हे सांगता येत नाही, सगळे लोक आहे, जातीवादाचं प्रमाण वाढल्यामुळे काय बाहेर जास्त प्रचार पडत नाही.